लोकांचा गैरसमज आहे की मी मम्मीला हाकलून दिलं, म्हणजे घरातनं ढकलून दिलं. आ तसा उद्देश नव्हता माझा आणि मी ढकलून पण दिलेलं नाही आहे. ढकलून म्हणजे कसं असं जा म्हणलेलं नाही, मम्मी म्हटली जाऊन दे, कशाला दूध द्यायचं आहे ते, पण अरे तुम्ही ऐकून तर घ्या. हां, मुलाचं मला समजलं नाही काय नाही कोणती गोष्ट, आणि तुम्ही घरचे म्हणतात की ढकलून दिलं वगैरे हे ते. हां, मावशी आहे मी, मावशीने असं करायला पाहिजे का हे ते, पण मावशीने तुम्ही त्याच्या मागचं समजून तर घ्या ना. हां, का नाही का बोलले का नाही बोलले, मला काय घेणे म्हणजे क ते पण माझ्या मावशी म्हणजे आई असती, बरोबर आहे. कमेंट आलेले मावशी माझी आई असते ते, मग माझा तेच उद्देश आहे. मी काय त्याच्या त्यालाच असं ढकलून त्याचा माझं हा नव्हता की उद्देश की त्याला मी इथनं जा म्हणून हे ते. अरे त्याचं मला समजलं नाही, बाळाचं मुलाचं मला समजलं नाही तो काय बोलला काय नाही. आणि त्याला मी म्हटलं तर त्याला बोललं सुद्धा बरं का, पिलो काय झालं काय पाहिजे, तर म्हणतो त्याचं मला कळालंच नाही. आणि ती म्हटली की मी तिला तेवढं निमित्त पाहिजे की ती मला बोलली की मी कोण खोटं बोलले,
ना खोटं बोलली माऊ.
माव खोटं बोलले का, तर माझा तसा उद्देशच नाही. आणि त्याला मी हाकललंच ना, हिला मी सांगितलं ही तिकडनं आलेली आहे, आणि मी त्याला हाकललं म्हणजे त्याला मी म्हणलं नाही आहे की तिला म्हणलं नाही की मम्मीला की जा तू इथनं, का थांबले इथं, तसं नाही अजिबात. तर मी काय फक्त त्याचं मला बोलणं समजलं नाही. आणि मम्मीला मी मम्मी आली ऐन टायमावरच, तर मम्मीला बोलले बघ ती माझ्या अशा आळ घालते वगैरे ते, तर मम्मी म्हटलं तू तिला द्यायचं नीट बस हे कर.
हा.
तर मम्मी म्हटलं तू तिला हे करायचं ना, द्यायचं ना दूध व मागतं दूध, तर तो थांब ना पिलू दूध वगैरे. तर मी काय म्हटलं, अगं त्याचं मला बोलणं समजलं नाही ना, समजलंच नाही बोलणं, त्याला दूध देणार नाही आहे का मी? आ आणि काय येऊन उगाच दादागिरी, अरे आपलं चाललंय काय, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, तर बघ ते बघायचं ना पहिला. हां, गरोदर आहे आपण, त्याच्याकडे लक्ष द्यायचं ना, फालतू फालतू गोष्टीकडे कशाला लक्ष द्यायचं आहे, कशाला काय बोलायचं आहे, तू तुझं बघ ना, तुझं तुला काय चालू आहे सध्या तुझ्या दुखणं वगैरे ते तू बघ ना, लक्ष दे ना. दहा वेळा सांगितलं तर तू तेच तेच बोलते आणि तेच तेच गरणं करायला लागले, ड डबल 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 तेच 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 नालायकवाणी. आ तुला मी माझं मी तसं तुला बोललेलंच नाही आहे की जा म्हणून. मी काय म्हटलं, तुझा असं तमाशा असेल ना बिना कामाचं भांडणाचं हे ते उगाच येऊन व्हिडिओ काढायची हे ते करायचं, तर तू येऊच नको म्हटलं इथं. आणि तुला येऊ नको का म्हटलं, हे तुझ्यासाठी खास आहे की येऊ नको का बोलले मी तुला, की तू सध्या गरोदर आहे, त्याच्याकडे तू लक्ष दे, कसल्या गो गोष्टीकडं कसल्या ह्याच्याकडे तू लक्ष नको देऊ ना. मुलगा म्हणला द दूध पाहिजे, मग नाही ऐकलं तू, त्याच्या उल उलट अर्थ का काढलास तू, त्याचं तुला उलटं का तू काढलंस की दूध दूध दे म्हटलं तर दिलं नाही, ते उलटं का काढलं तू, तुला काय गरज उलटं काढायची, तू तुझं बघ ना, ते लेकरू मी बघून घेईन ना.
मम्मी ए डोळ्यात कधी जायचं?
हां जाऊ, तू तुझं बघून घे ना. आ तू कशाला त्याच्या माझ्यामध्ये पडते, ते लहान बाळ आहे, त्याला बघून घेईन. नाही दिलं काल दूध, मी त्याला आज देईन.
हां, लय माजली असं तसं. अगं बाई, माजायचा प्रश्न नाही आहे. तुला मी पहिलं सांगितलेलं, व्हिडिओ चांगले बनवू आपण, फालतूचे व्हिडिओ करू नको. पण तुझ्यामध्ये जोर लय, गरोदर आहे तरी पण तुझ्यामध्ये माज जोर लय भरलेला आहे, लक्षात ठेव. लय भरलेला आहे, जास्तच ओव्हर भरलेला आहे. आ हालू नको.
मम्मा हो.
आ बघ ना, सध्या आपलं काय चाललं. तुला म्हटलं मी थोडे दिवस शांत बस, तुझं जरासं व्यवस्थित चांगलं गरोदरपणाचं सगळं क्लिअर होऊन दे, नंतर तू कशा कशा तुला व्हिडिओ तसं कर ना. पण सध्या तर तू तुझं बघ ना, सध्या चांगलाचा विचार कर ना. कशाला वाईट कमी वाईट विचार करते, हे ते करते. आ कंप्लेंट करायला लागन, लय माजली असं तसं. कसं का माजले? काय माजेचं कारण काय आहे मला सांग ना. काय गरज पडली? तू मी तुझ्यामध्ये प बोलणार नाही आणि पडणार नाही आणि काय नाही. तुला जसं कर तसं कर तसं कर, कसं वागायचं तसं वाग. मी अजिबात कोणत्या गोष्टीत तुझ्या लक्ष देणार नाही.
एका.
का तर चांगलं सगळं गोष्टचं सांगून सवरून आणि मी तुलाच शिक सांगते ग की लक्ष दे बाळाकडं, कशाला उगाचच हे करते आणि वरनं मला परत बोल नालायक.